दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेवाडी येथे हिंदू स्मशानभूमी नसल्यामुळे मैतावर अंत्यसंस्कार हे चक्क रस्त्यावर करावे लागत असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. अनेक वर्षांपासून उळेवाडीकर ग्रामस्थ हे जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तहसील कार्यालयात अनेक वेळा हेलपाटे मारूनही हिंदू स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लागत नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. यावेळी माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सरदार शेख, सामाजिक कार्यकर्ते विजय घायाळ तसेच सामाजिक कार्यकर्ते संतोष मोहिते यांनी शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. या प्रसंगी माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सरदार शेख यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते विजय घायाळ, संतोष मोहिते आणि उळेवाडी येथील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
मी संतोष मोहिते, राहणार उळेवाडीतील नागरिक आहे आणि आज अ, असा प्रश्न इत- मोठा उद्भवला आहे उळेवाडी की भारत स्वतंत्र झाला पंच्याहत्तर वर्ष झाले, पण उळेवाडीला स्मशानभूमीचा स्मशानभूमीच झालेली नाही आजपर्यंत. इथं एखाद्याचा अंत झाला तर अंतविधी हा रस्त्याच्या कडेला करावा लागतो. ग्रामपंचायतकडे गावठाणची जागा नाही आहे, म्हणून आम्ही ग्रामसभेतून आणि ग्रामपंचायत मार्फत अ, कलेक्टर ऑफिसला भरपूर वेळा मागणी केलेली आहे. पाझर तलाव साडे चौदा एकर आमच्या उळेवाडीला आहे. त्या पाझर तलावाचा काही उपयोग नाही. त्या पाझर तलावामध्ये एक थेंब पाणी पण येत नाही कुठलं तरी. त्या साडे चौदा एकरावर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि अतिक्रमण केल्यामुळे आमची एक मागणी आहे प्रशासनाला की त्यांनी मोजणी करून आम्हाला त्याच पाझर तलावाच्या कडेला स्मशानभूमी बनवून द्यावी. आणि त्या आता आम्ही प्रशासनाने, कलेक्टरनी मागणी केल्यामुळे त्यांनी आम्हाला जमीन मोजून घ्या आम्हाला सांगतात. गावकऱ्यांना जमीन मोजायला खात्याकडे पैसे नाहीत अशी कारणे देतात. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की ताबडतोब हा आमच्या गावचा प्रश्न जर नाही मार्गी लावला तर इथून पुढे कुठल्याही व्यक्तीची आमच्या गावामध्ये मयत झाली तर त्याचा अंत्यविधी आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर किंवा कलेक्टर कार्यालयासमोर करू, हीच विनंती आहे आणि हो ताबडतोब हा मार्ग हा प्रश्न आमचा मार्गी लावावा ही विनंती.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.